माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भाईसाहेब मोहिते पाटील आज आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांना एक प्रश्न विचारणार आहोत. भाईसाहेब, आज अकलूज ग्रामपंचायतीचं नगर परिषदमध्ये रूपांतर झाल्यानंतर येणारी नगर परिषद ही पहिल्यांदाच आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. तर त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शरद पवार गटाची रणनीती कशी असेल किंवा ती निवडणूक कशी होईल त्या संदर्भात थोडं.
आधी निवडणूक तर लागू दे, निवडणूक लागल्यावर सांगतो तुमच्या प्रश्नांची उत्तरं. आज नाही, वेळ आहे अजून त्याला बराच. अजून शासन ठाम नाही निवडणूक घ्यायची का नाही घ्यायची त्याच्यावर.
काल पत्रकारांवर भ्याड हल्ला झालेला आहे, त्या संदर्भात अकलूज पोलिसाबद्दल आपलं मत?
सकाळी मला पत्रकारांचं शिष्टमंडळ भेटलं, त्यांनी काल काहीतरी निवेदन दिलेलं आहे. वास्तविक पाहता अशा गोष्टी व्हायला नाहीत पाहिजे आणि त्या गोष्टींना संरक्षण मिळालं नाही पाहिजे आणि ज्यांच्यावर अन्याय झाला आहे त्यांनी केस दाखल करायला पाहिजे. त्यांनी केस दाखल केलेली नाही, त्यामुळे त्याच्यावर बोलण्यात अर्थ नाही आहे. नुसतं निवेदन देऊन कसं चालेल? आपल्यावर अन्याय झाला आहे म्हणल्यावर आपण तिथं केस दाखल केली पाहिजे आणि केस दाखल केल्यानंतर मग सगळा समाज त्यांच्या मागं उभा राहील ना. असं जर आपण पत्रकारांना या देशातला चौथा स्तंभ म्हणतो, त्यांच्यावर जर हल्ले व्हायला लागले आणि गुंडांकडून हल्ले होणार असतील तर हे चुकीचं आहे. तर धाडसाने पत्रकार मंडळींनी सुद्धा पुढं आलं पाहिजे.
सबंध महाराष्ट्रातल्या कुरेशी समाजाने सध्या बंद पाळलेला आहे. गेली महिना दीड महिना झाला त्यांचे सगळे व्यापार बंद आहेत. तर त्या संदर्भात त्यांनी एक मागणी केलेली आहे की गोवंश हत्याबंदी कायद्याअंतर्गत थोडासा त्यात बदल व्हावा किंवा त्यात थोडं चेंजेस व्हावेत. तर त्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका?
पक्षाची भूमिका याच्या बाबतीत अजून चर्चा झालेली नाही आहे. ज्यावेळेस पक्षात हा विषय मांडला जाईल त्यावेळेस चर्चा होईल. परंतु माझं वैयक्तिक मत, मी 2 महिन्यापूर्वी करमाळ्यात एक असाच किस्सा घडला होता, त्यावेळेस माध्यमांना मी माझं मत सांगितलं होतं. आज पुन्हा एकदा सांगतो की जो गोवंशचा जो कायदा आहे या कायद्याचा गैरफायदा घ्यायचं काम काही मंडळी करतायत. गोरक्षक म्हणून स्वतःला म्हणवून घेतात आणि यामध्ये शेतकऱ्यांची लूट करतात, व्यापाऱ्यांची लूट करतात आणि एक चुकीच्या पद्धतीचं एक दहशत माजवण्याचं काम काही लोक करतायत. जे खरे गोरक्षक आहेत ते रितसर जाऊन चुकीचं घडत असेल तर ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट देतात आणि पोलीस स्टेशन त्या दृष्टिकोनातून ॲक्शन घेते. परंतु ठराविक लोक या गोष्टीचा गैरफायदा घ्यायला लागलेले आहेत आणि यातून ब्लॅकमेलिंगचे विषय जास्त वाढलेले आहेत. त्यामुळे पोलिसांनीसुद्धा खरे गोरक्षक पाहिले पाहिजेत आणि खोटे गोरक्षक जे आहेत ब्लॅकमेलर, त्यांना शोधून काढलं पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा खोट्या गोरक्षकांवर पोलीस प्रशासनाने, SPंनी चांगल्या पद्धतीनं कारवाई केलेली आहे. काही ठिकाणी जिथं त्यांना योग्य पुराव्यांसहित सगळ्या गोष्टी मिळाल्यात तिथं कारवाई त्यांनी केलेली आहे.
भाईसाहेब, मागील पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांनी अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये सांगितलं की माळशिरस तालुक्यामध्ये जोपर्यंत मी आमदार आहे तोपर्यंत मी अवैध धंदे कुठलेही चालू करून देणार नाही किंवा चालू देणार नाही. या अनुषंगाने तदनंतर 15 दिवस हे सगळे पूर्णतः अवैध धंदे बंद झाले आणि 15 दिवसानंतर तेच अवैध धंदे राजरोसपणे फुल जोमाने चालू आहेत. यावरती आपण काय बोला?
माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर साहेबांनी आमसभेमध्ये सुद्धा हा विषय घेतला होता आणि त्याच पद्धतीनं विधानसभेत सुद्धा हा प्रश्न आवाज उठवला होता अवैध धंद्यांवरती. तात्पुरती काही भागात थांबली होती कारवाई, म्हणजे अवैध धंदे थांबले होते, परंतु आता पुन्हा एकदा जोमाने अख्ख्या तालुकाभर चालू आहे. यामध्ये खालचे जे काही पोलीस कर्मचारी आहेत यांचीच मोठ्या प्रमाणावर पार्टनरशिप ह्या अवैध धंदेवाल्यांबरोबर आहे. त्यामुळं कसं बंद होणार? म्हणजे प्रमुख अधिकारी लोक हातबल झालेले आहेत की त्यांचीच यंत्रणा खाली साटोलोटं करते सगळ्या गोष्टींची आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना काहीच करता येत नाही अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे. माझ्याकडे काही पुरावे आहेत की जे लोक या बाबतीमध्ये पार्टनरशिपमध्ये धंदे करतायत, त्यांचे लागेबंद आहेत, त्यांचा कसा वर्धा असता, या सगळ्या गोष्टींचे पुरावे आहेत. मी योग्य ठिकाणी ते पोचवीन. त्याच्यापूर्वी जर सुधारणा झाली तर अजून चांगलं होईल. माळशिरस तालुक्यातले DYSP असतील, सर्व पोलीस स्टेशनचे प्रमुख अधिकारी असतील, त्यांनी त्वरित ॲक्शन घ्याव्यात. नाहीतर एक दिवशी मला हे सगळं घेऊन त्यांच्या वरिष्ठांपर्यंत पोचायला लागेल आणि ते पुराव्यासहित पोचेन, मी बिगर पुराव्याच पोचणार नाही. आणि जे आहेत माझ्याकडे पुरावे,
येणाऱ्या काही दिवसामध्ये माळशिरस तालुक्यात, सबंध माळशिरस तालुक्यात कमीत कमी अवैध धंदे बंद होतील हे अशा प्रकारचे एक आश्वासन तुम्ही देऊ शकता का?
मी पोलीस अधिकारी नाही आहे.
किंवा
ज्यांना त्याचं रक्षण करायचं आहे, रखवालदारी करायची, त्यांची जबाबदारी. लोकप्रतिनिधी या नात्यानं जनतेचा जो विश्वास आहे त्या दृष्टिकोनातून जे काही ज्या ठिकाणी पोचवायचं आहे ते पोचवण्याचं काम मी करीन आणि दबाव, जनतेचा दबाव ठेवणं हे मी काम करीन. परंतु काम माझं नाही आहे, मी काही पोलीस अधिकारी नाही आहे की बंद करायला. पोलीस अधिकारी असतो जर चालून दिलं नसतं कुठल्या गोष्टी. आता ते या ठिकाणचे DYSP आणि सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी जे आहेत त्यांची जबाबदारी आहे ही बंद ठेवायची. जर या माळशिरस तालुक्याची जनता म्हणत असतील हे अवैध धंदे बंद करा, या तालुक्याचे आमदार म्हणत असतील, या तालुक्याचा खासदार म्हणत असेल, आणि तरी चालू ठेवणार असतील, सगळ्यांना संधी द्यायची असते, आम्ही संधी देतो आहे अधिकाऱ्यांना. त्या संधीचं त्यांनी योग्य पावलं नाही उचलली तर योग्य वेळेस योग्य दिशेच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करू.
तर आपल्यासोबत होते माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैयासाहेब मोहिते पाटील. Times 9 न्यूजसाठी ते बोलत होते. व्हिडिओ जर्नलिस्ट नौशाद मुलानीसह मी आमिर मोहोळकर, अकलूज.